जय बसवेश्वर महाराज. मी वसंत मधुकर घोडके, सप्रेम शिवशरणार्थ. आज तुम्हाला बोलायचं कारण म्हणजे असं का माझ्या भोवती घोर फसवणूक केली आहे समता नागरी पतसंस्थेचे डायरेक्टर चेअरमन सॉरी काकासाहेब कोयटे यांनी. आमच्याविषयी अशी घटना घडली का आम्ही एक कर्ज घेतलं होतं, परंतु ते कर्ज आम्ही संपूर्ण फेडल्यावरही त्यांनी दिशाभूल करून रेव्हेन्यू रेकॉर्डला ते सांगता का सगळं संपूर्ण कर्ज भरलं दाखवता आणि प्रत्यक्ष स्टेटमेंटमध्ये आमचं कर्ज लोन अकाउंटला पैसे भरले नाही. हा पहिला पैशाचा अपहार केला. त्यांनी इतका मानसिक छळ केला का प्रत्येक वेळेस त्यांचे लोक 15-15 लोक आमच्या घरी येऊन बसायचे, हॉटेलचे टेबल खुर्च्या उचलून नेले. आणि खरं तर आम्ही डिफॉल्टर नव्हतोच. 17 मार्चला 3.5 करोड रुपयाचा मी भरणा केला होता. मग माझे अकाउंट रेग्युलर झाले. रेग्युलर जर झाले होते, त्यांनी मला NOC दिली आणि मग तरी त्यांनी एक शेकचा दाखला इफेक्ट करून त्यांनी आमची NA झालेली प्रॉपर्टी मातीमोल भावात त्यांनी विकली. 40 कोटीची प्रॉपर्टी त्यांनी फक्त आणि फक्त 5 कोटी 5 लाखाला विकली. आणि एवढ्यावर ते थांबले नाही. त्यांनी आम्हाला 3 वर्ष स्टेटमेंट दिले नाही, हॅरेसमेंट केली. सगळ्यात महत्त्वाचं, यांच्या हॅरेसमेंटमुळे माझा भाऊ हार्ट अटॅकनी मरण पावला. म्हणजे इतके अन्याय केले का घरी आम्हाला सळो की पळो केलं होतं यांनी. त्याच्यानंतर जर मी डिफॉल्टर होतो तर यांनी नवीन कर्ज 28/5/21ला 3 कोटी 60 लाख रुपये कर्ज दिलं कसं, नवीन कर्ज दिलं कसे? आणि जर नवीन कर्ज देत आहे तर आम्ही डिफॉल्टर कसे? मग तुम्ही शेती विकायचं काय कामच नाही ना आमचं. शेती विकली ती विकली, त्या शेतीवर माझ्या भावाचे वारस कसे अज्ञान होते, त्यांच्या सह्याच नाही, मुळातच ते खरेदी खत फॉल्टी. एवढ्यावर ते थांबले नाही. 3 वर्षांनी त्यांचे स्टेटमेंट DDR साहेबांनी आदेश करून जेव्हा त्यांनी दाखवले, त्याच्यात सगळं त्यांचं भिंग उघडकीस आलं. आमच्या लोन अकाउंटला त्यांनी पैसे भरलेले नाही.
म्हणजे तुम्ही कधी कर्ज घेतलं होतं हे सगळं सुरुवातीला पहिलं कर्ज जे घेतलं ते कधी?
आम्ही वेळोवेळी कर्ज घेतलं होतं आणि 2019पर्यंत आम्ही ॲडव्हान्समध्ये पैसे भरायचो. त्यानंतर आम्ही डिफॉल्टर झालो, परंतु 3.5 करोड रुपये भरल्यावर आमचे अकाउंट रेग्युलर झाले. रेग्युलर झाल्यावर त्यांनी NOC दिली प्रोजेक्टसाठी. खरं तिथे त्यांची लालच, त्यांची नियत फिरली काकांची. मी तर स्पष्ट भाषेत सांगेल का असे माझ्यासारखे महाराष्ट्रात नाही कर्नाटकमध्ये सुद्धा अनेक आहे त्यांचे क्लायंट, त्यांच्यावर अन्याय झाला. परंतु मांजरीच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची ते पहिलं मी ठरलो.
त्यांनी सगळ्या लोकांना बुळका समजता. मला
याबाबत आता कुठे तक्रार केली का? काय पुढे?
मी गेलो ना, सहकार आयुक्ताकडे गेलो, पोलीस स्टेशनला तक्रार केली, त्यांच्यावर FIR.
कोणत्या पोलीस स्टेशन?
पिंपळगाव पोलीस स्टेशनला FIR दाखल झाली. नंतर कालच मी 5 तारखेला तिकडे जाऊन आलो सहकार आयुक्ताकडे, सॉरी आत्ता परवा जाऊन आलो आणि त्यांनी त्यांची चौकशी लावली. मागणी काय, माझ्यावर अन्याय झालेला आहे, माझी जागा त्यांनी मला परत द्यावी, त्यांचे सगळे संस्थेची चौकशी व्हावी, अन्यथा मी आज पण जीव देईन हे पण सांगतो. इतका अन्याय झालेला आहे. माझा भाऊ गेला तर हे मला पण मारू राहिले. एवढंच त्यांनी कोणाला बुडका समजू नये. मी पण घोडके, लंबे रेस का घोडा आहे. त्यांनी दमदाटी देऊन मला तिथे नेलं, सही केली, परंतु माझ्या भावाच्या वारसांच्या का सह्या नाही? ते मला म्हटले तुझ्या सुद्धा सहीची गरज नाही, तुझ्या वारसांचं काय घेऊन बसले तुझ्या भावाचं, मग मला नेलं का? माझं इतकं वाटोळं केलं की त्यांनी अजून काहीच वाटोळं करायचं शिल्लक नाही, ठरवलं तरी करू शकत नाही. करू दे त्यांना काय करायचं ते. पिळवणूक इतर पण संस्थांचे आम्ही पण कर्ज घेतले होते, पण कधी असं आमच्यावर अन्याय झालेला नाही. आणि ज्या प्रॉपर्ट्या दुसऱ्या संस्थेकडे ऑलरेडी तारण असताना हे त्याच प्रॉपर्टीवर परत जप्ती बोजा आणतात, ती पण आम्हाला लगेच ॲबसेंट प्राईस त्यांनी डिमांड केली, तिथेच त्यांचं उघडकीस आलं.
NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.